मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत, कला ही रिक्षाने पुरावा गोळा करण्यासाठी जात असते आणि ती अद्वैतला फोन मेसेज करून सांगत असते की मी बाहेर पडली आहे आणि जोपर्यंत मला पुरावे सापडत नाहीत तोपर्यंत मी घरी येणार नाही, घरच्यांना सर्वांना तू सांभाळ असं म्हणत ती मेसेज करत असते. तर इकडे नैनाचा सुद्धा साखरपुडा असतो. तर नैनाच्या एंगेजमेंटची सर्व तयारी झालेली असते. दिनकरी तर दिनकर हा सौरभला कपडे देत म्हणत असतो, तुम्हाला आवडतात न आवडतात मला माहिती नाही पण सांभाळून घ्या. तर सौरभ हा दिनकरचा हात पकडत म्हणत असतो, बाबा असं म्हणू नका, मी प मी सुद्धा तुमच्यासारखाच आहे. तर हे सौरभचे हे बोलणे ऐकून संगीता मात्र देवाचे देवीचे आभार मानत असते आणि म्हणत असते, खरंच माझ्या नैनीचं नशीब आहे, तिला एवढा समजूतदार नवरा मिळाला. तरी तर राहुल हा तयारी करून आलेला असतो. तिथे राधा बसलेली असते. तर राहुल राधाला खुणवतच म्हणत असतो, खूपच सुंदर दिसत आहे. तर राधाही त्याला खुणवतच बोलत असते. तर राहुल हा राहुल हा राधाजवळ येतो आणि राधाला गुलाबाचं फूल दे. तर विजया ही सरोजला विचारत असते, विजय सरोज तुझी सून कुठे ग कला? तर सरोज म्हणत असते, असेल इथे कुठेतरी डेकोरेशनचं बघत असेल. तर तर विजया म्हणत असते, मी अद्वैतला विचारते, अद्वैतला माहिती असेल कला कुठे आहे. तर रजनी तेवढ्यात येते आणि रजनी म्हणत असते, तुम्हाला गुरुजीने बोलवलं आहे. तर कला ही रिक्षावाल्याला म्हणत असते, प्लीज लवकर चला, मला खूप उशीर होत आहे. तर इकडे नैनाच्या घरी गुरुजी म्हणत असतात, सर्व विधी पार पडल्या, आता अंगठ्या आणा आणि नवऱ्या मुलीला आणा, अंगठ्याची पूजा करून घेऊया. तर संगीता ही नैनाच्या रूममध्ये जाते आणि नैना मात्र छान अशी तयार होऊन आरशासमोर नाराज होऊन बसलेली असते. तर संगीता म्हणत असते, खरंच किती सुंदर दिसत आहे असं म्हणतच संगीता ही नैनाची दृष्ट काढते आणि म्हणत असते, का गं अशी तोंड पाडून का बसलीस? सौरभरावांनी एवढा समजूतदार तुला नवरा मिळाला, ते सुद्धा डॉक्टर, अंबाबाईच्या कृपेने सर्व काही ठीक होईल, तुझं नशीबच असं म्हणतच अंबाबाईचे आभार मानत असते संगीता आणि म्हणत असते, आता सर्व काही ठीक होईल, सर्व काही मागचं विसरून जा आणि समोर चालत राहा, सर्व काही ठीक होईल असं म्हणतच नैनाला म्हणत असते, चल तुला गुरुजीने बाहेर बोलवलं. तर संगीता ही नैनाला बाहेर घेऊन जाते. तर इकडे राधिका आणि राहुल हे दोघेजणही तयार असतात. तर गुरुजीची सर्व तयारी झालेली असते. तर गुरुजी हे राधाला राधाला पूजेला बसवण्यासाठी बोलवत असतात. तर तर इकडे सर्वच जण कौतुकाने राधाकडे बघत असतात. तर इकडे नैनाच्या घरी नैनाची एंगेजमेंट होण्यासाठी सर्वच जण विधी सर्व पार पडतात आणि तर गुरुजी हे सौरभला अंगठी घालण्या नैनाला अंगठी घालण्यासाठी सांगत असतात. तर नैना मात्र गपचूपपणे उभी असते. तर संगीता म्हणत असते, नैना हात समोर कर. तर नैनाही समोर हात करताच तर तिला एकदमच चक्कर येते आणि ती चक्कर चक्कर येऊन खाली पडते. तर सर्वच जण खूपच घाबरतात आणि सर्वांना खूपच मोठा धक्का बसत असतो की नेमकं नैनाला झालं तरी काय. सर्वच जण नैनाकडे धावतच जातात आणि सौरभ मात्र नैनाचे हात चोळत असतो आणि काजल ही नैनासाठी पाणी घेऊन येते आणि सौरभ हा नैनाच्या तोंडावरती पाणी शिंपडतो आणि तिचे हात चोळत असतो. तर नैना ही शुद्धीवर तर काजल म्हणू लागते की मी डॉक्टरांना बोलवते. तर संगीता म्हणत असते, अगं काजल, तुझे सौरभ दाजीच तर डॉक्टर आहेत ना. तर सौरभ हा नैनाला चेक करत असतो आणि सौरभ विचारत असतो की नैनाने कालपासून काही खाल्लं की नाही. तर संगीता सांगू लागते की तिला दोन दिवस झालेत थोडं मळमळ होत आहे आणि त्या दिवशी तिने पाणीपुरी खाल्ली तेव्हा तिला एक वांटी झाली. तर सौरभला थोडा डाऊटच येत असतो. तर सौरभ हा नैनाच्या हातात हात घेत नैनाची नैनाची चेक चेकिंग करत असतो. तर त्याला कळून जातं की नैना ही प्रेग्नेंट आहे म्हणून. तर तो मात्र धक्क्याने सर्वांकडे बघत असतो. तर संगीता मात्र विचारत असते, नेमकं झालं तरी काय या माझ्या नैनाला. तर इकडे गुरुजी हे राधाला कपडे देऊन म्हणत असतात, हा पहिली साडी सासरकडून आणि आजपासून तुमच्या दोघांच्या संसाराला सुरुवात झाली, असं म्हणतच गुरुजी हे राधिका साडी घालून तयार होण्यासाठी सांगत असतात आणि नंतर हे राहुलला पूजेला बसण्यासाठी सांगत असतात. तर राहुल मात्र खूपच खुश झालेला असतो आणि र रोहिणीसुद्धा राहुलसोबत खूपच खुश असते. आणि तर कला ही रॉयल हॉटेलजवळ जाते आणि रॉयल हॉटेलकडे बघत म्हणत असते, यामध्ये गेली तरच राहुलचं सत्य जे काय आहे ते कळेल. आणि राहुल आणि नैना याच हॉटेलमध्ये गेले होते. तर इकडे दिनकर हा विचारत असतो, नैनाला काय झालं सौरभराव? तर सौरभ सर्वांना सांगत असतो की नैना ही प्रेग्नेंट आहे. तर हे ऐकून नैनाच्या आणि सर्वांच्याच पायाखालची जमीनच सरकते. तर संगीताला मात्र चक्करच येऊ लागते. तर इकडे राहुल हा पूजेला बसलेला असतो. तो रोहिणी म्हणत असते, खरंच माझा राहुल किती हँडसम दिसतोय ना, आणि आता राधा जर तयार होऊन आली ना तर त्यांचा दोघांचा जोडा खरंच एकदम भारी दिसेल आणि या कोल्हापुरामध्ये या दोघांची चर्चा होईलच यांच्या जोडीची, असं सगळ्यांच्याच नशिबामध्ये नसतं. आणि चांदेकराला शोभल असं आपल्याला मुलगी मिळाली आणि आपल्या तोलामोलाची मिळाली आणि याची चर्चा तर सगळीकडे होईल आणि असं सगळ्यांच्याच नशिबामध्ये नसतं, असं होणार रजनी, असं रोहिणी म्हणत असते. तर रोहिणी मात्र रजनी नज रजनीकडे बघतच राहत असते. तर इकडे राहुल पूजा करत असताना म्हणत असतो, आता एकदा का माझा साखरपुडा झाला की र नैनाचा पत्ता कट. तर इकडे अद्वैत मात्र कलाची वाट बघत असतो. तर कला ही रॉयल हॉटेलमध्ये जाते आणि त्या मॅनेजरशी बोलू लागते आणि म्हणत असते, यामध्ये मला सी सी टी व्ही बघायचा आहे पंधरा दिवसच्या आधीचा, तर गेल्या महिन्यामधला मला सी सी टी व्ही बघायचा आहे. तर मॅनेजर म्हणत असतात, सॉरी मॅडम, पण हे आमच्या पॉलिसीमध्ये बसत नाही आणि हे मी तुम्हाला दाखवू शकणार. तर कलाला कलाला मात्र काहीही कळत नाही की काय करावं, पण मॅनेजर मात्र तयार होत नसतो. तर कला ही खूपच विचारामध्ये पडलेली असते, आता काय करावं आणि ही C C T V footage कसं बघावं आणि राहुलचा साखरपुडा कसा थांबवावा. तर इकडे राधा ही तयार होऊन आलेली असते. तर गुरुजी म्हणत असतात, आता आपण अंगठ्यांची पूजा करून घेऊया.
तर इकडे कला मात्र मॅनेजरशी बोलत असताना म्हणत असते, प्लीज मला फुटेज दाखवा, नाहीतर मी पोलिसांना बोलो बोलवेन आणि जर इथे पोलीस आले तर तुम्हाला माहितीच आहे त्यांच्यासोबत रिपोर्टरसुद्धा येतील आणि नंतर पोलीस आल्याच्या नंतर तुम्हाला नाईलाजाने मला ते सी सी टी व्ही दाखवावंच लागेल आणि हा माझ्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तर मॅनेजर खूपच घाबरतो आणि म्हणत असतो, तसं काहीही नाही आहे मॅम. तर कला म्हणत असते, मग तसं काहीही नाही तर मला आत्ताच C C T V footage दाखवा, तुमच्या हॉटेलचं नाव खराब व्हायला वेळ लागणार नाही, मला C C T V footage दाखवा म्हणजे मी पोलिसांना बोलवणार नाही आणि विषय हा इथे संपतो. तर मॅनेजर हा तयार होतो, C C T V footage दाखवण्यासाठी मॅनेजर तयार होतो. तर इकडे चांदेकरा चांदेकरांच्या घरी गुरुजी हे चांदे राधिकाची ओटी भरायला सांगत असतात चांदेकरांच्या सुवासनीला. तर रोहिणी म्हणत असते, अगं पण कला कुठे, तुझी सून कुठे सरोज वहिनी? तर सरोज म्हणत असते की तिची काहीही गरज नाही, आपण आहोत ना. तर रोहिणी म्हणत असते, अगं पण तसं कसं, या घरची ती मोठी सून आहे आणि मोठी आणि कला तर या घरची मोठी सून आहे आणि राहुलची लाडकी वहिनीसुद्धा आहे आणि मोठ्या जाऊने धाकट्या जाऊची ओटी भरायची असते आणि शेवटी कलाला आणि राधिकालाच तर या घरामध्ये राहायचं आहे, जसं सरोज वहिनी तू आणि रजनी राहता तसं, असं रोहिणी म्हणत असते. आणि अद्वैत तुला तर माहिती असेल ना कला कुठे गेली? तर अद्वैतला कल विचारत असतो. तर इकडे कला ही मात्र सी सी टी व्ही बघत असते. तर तिच्या डोक्यामध्ये विचार येते की जर मला इथे काही पुरावा मिळाला नाही तर मला घरच्यांशी मी काय करू आणि घरी जर मला घरच्यांना जर माझं काहीतरी महत्त्वाचं काम असेल तर तेवढ्यातच तिला सी सी टी व्हीमध्ये राहुलची गाडी दिसते आणि कला मात्र खूपच खूप कला मात्र एकदमच राहुलच्या गाडीकडे बघत राहते आणि तेवढ्यातच ती त्या गाडीमधून नैना खाली उतरते आणि राहुल आणि नैना हे दोघेजणही त्याच हॉटेलमध्ये होते हे तिला कळाल्याच्या नंतर ती रिक्वेस्ट करते मॅनेजरला की हे मला सी सी टी व्ही माझ्या फोनमध्ये ट्रान्सफर करून हवं आहे. पण मॅनेजर मात्र म्हणत असतो, राहुल सर आमचे खूप जुने क्लायंट आहेत, त्याच्यामुळे आम्ही ही सी सी टी व्ही देऊ शकत नाही. तर कला म्हणत असते, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. कला अशी हात जोडून विनंती करत असते. तर मॅनेजर म्हणत असतो, प्लीज मॅडम ऐका, जर हे जर चांदेकरांना जर कळालं तर माझी नोकरीही जाऊ शकते, जर चांदेकरांच्या घरून जर आम्हाला हे कळवण्यात आलं तर आम्ही हे देऊ शकतो. तर कला म्हणत असते की मी चांदेकरांची सून आहे, कला अद्वैत चांदेकर हे नाव ऐकून लगेच मॅनेजर कलाला ते सी सी टी व्ही तिच्या फोनमध्ये देऊन देऊन टाकतात. तर ते सी सी टी व्ही तिच्या फोनमध्ये बघून न कला मात्र खूपच खुश होते आणि मॅनेजरला thank you असं म्हणत असते आणि तिथून निघून. तर इकडे नैना प्रेग्नेंट असल्यामुळे सर्वच जण खूपच रडत असतात आणि संगीता तर खूपच रडत असते. संगीता म्हणत असते, या मुलीने तोंड काळं करून आली आणि कुणाचं पाप आहे ग हे, असं म्हणतच खूपच रडत असते आणि कुणाचं पाप घेऊन तू फिरते, त्याच्या घरच्यांना माहिती आहे की नाही असं नैनाला विचारू लागते.
आणि म्हणत असते, तू काय करणार, मीच मीच जीव देणार असं म्हणतच संगीता ही जीव द्यायला निघते. तर काजल तिला अडवतच अडवत असते आणि थांबवत असते आणि शांत करते. तर इकडे सरोज ही राधिकाची ओटी भरत असताना तर आप्पा आबा विचारत असतात, काय रे अद्वैत, सुनबाई कुठे? ओटी भरताना सुनबाई इथे हवीत ना? तर अद्वैत म्हणत असतो, आम आत्याने तिला काम दिलं तर ती केटरिंगचं जेवणाचं बघत आहे. तर आबा म्हणत असतात, रजनीवाणी आणि सरोजवाणी सुनबाई या घरामध्ये रुळली की आणि तिची ती जबाबदारी खरंच किती छान प्रकारे सांभाळून घेत आहे आणि पार पडत आहे. तर आबा ह्या कला आबा कलाचे कौतुक करत असतात आणि म्हणत असतात, पण एक आहे, तुला माहिती आहे कला, सुनबाई नेमकं काय करत आहे? तर कला कला ही अद्वैतला फोन करते. तर अद्वैत बाजूला होऊन कलाशी बोलत असतो. तर तू कुठे आहेस, आत्ताच्या आत्ता घरी ये. तर कला म्हणत असते, तुझे प्रश्न विचारणं झाले असतील तर मी काहीतरी बोलू का? तर अद्वैत म्हणत असतो, ठीक आहे. तर कला म्हणत असते, मला सर्व काही पुरावे सापडले आहेत आणि तू हा साखरपुडा थांबव, मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हा साखरपुडा थांबव. तर अद्वैत म्हणत असतो, हे मी कसं करणार? तर कला फोन ठेवून देते. तर अद्वैत खूपच विचारामध्ये पडलेला असतो. अद्वैत म्हणत असतो, मी आयुष्यामध्ये असं काही काम केलं नाही आणि मला काय काय करावं लागत आहे. तर पुढील भागामध्ये राहुल हा राधा राधाला अंगठी घालणारच, तेवढ्यातच तिथे कला येतो आणि सा कला ही साखरपुडा थांबवत म्हणत असते की नैनाला घेऊन येते आणि कलाही म्हणत असते, नैना नैना दिदी जी जेव्हा लग्नाच्या वेळेस पळून गेली तेव्हा राहुलने त्या तिला पळवून नेलं. तर हे ऐकून सरोज म्हणत असते, तुमचं सर्व खानदान खोटारडं आहे, आमचा विश्वास नाही आहे. तर कला म्हणत असते, कोण खोटं आणि कोण खरं हे आता या सी सी टी व्हीमधूनच समजेल. कला ही अद्वैत जवळ पेनड्राईव्ह देते आणि सर्व काही पुरावे अद्वैतला दाखवण्यास सांगत असते. तर ते सर्व पुरावे बघून राहुलला काय कळावं, काही काय करावं हे काहीच कळत नसते. आबा मात्र राहुलच्या जवळ येतात आणि राहुलच्या सणकण कानाखाली वाजवतात आणि कला म्हणत असते, एवढंच नाही तर राहुलमुळं नैना दिदी प्रेग्नेंट आहे हे ऐकून रोहिणीच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.